आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. एक मॅगझिन, दोन कारतूससह आरोपी पोलिसांच्या ताब्यात. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स, मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. एक मॅगझिन, दोन कारतूससह आरोपी पोलिसांच्या ताब्यात. विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 190/2024, भारतीय हत्यार अधिनियम 1951चे कलम 3.25. दिनांक 30/4/2024 रोजी एक मॅगझिन, देशी कट्टा व दोन जिवंत कारतूस आरोपी राजकुमार पांडुरंग पाटोळे, वयवर्षे 28, राहणार नागोळे, हनुमाननगर, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या इसमास अवैध अग्निशस्त्र बाळगण्याच्या गुन्ह्याखाली 30/4/2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान खानापूर तालुक्यातील पळशीगावच्या हद्दीत असणारे महादेव मंदिराजवळ अटक करण्यात आली असून जप्त केलेला मुद्देमाल बाजारभावाप्रमाणे 75,000 रुपये देशी कट्टा तसेच 1000 रुपये किमतीच्या दोन जिवंत कारतूस असे एकूण 76,000 रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत करून आरोपीस केले गजाआड. STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, मी विपुल पाटील, SDPO विटा. आज गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळाली की विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील पळशी या ठिकाणी एक व्यक्ती, अज्ञात इसम, देशी गावठी कट्टा व सोबत दोन बुलेट हा विक्री करण्यासाठी येत होता. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली SDPO विटा डिव्हिजनमधील महादेव शिंदे, सूर्यकांत साळुंके, पांडुरंग मोहिते आणि नीरज बारापत्रे यांची टीम तैनात करून सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीकडून एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत कारतूस त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आर्म्स ॲक्ट खाली 325 खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास आम्ही करत आहोत. Thank you.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.